मी सौ पुष्पा प्रदीप माने भारतीय जनता पक्षातून उभा राहिलेले आहे. प्रभाग क्रमांक 3मधून ब या गटातून उभा राहिलेली आहे. मला महिलांच्या समस्या सोडवायच्या आहेत. या भागात महिलांना भरपूर समस्या आहेत. या भागात महिलांना कुठला रोजगार उपलब्ध नाही. रान मळा ह्याशिवाय दुसरा कोणताही उपाय नाही. महिलांना रोजगार उपलब्ध करून देणे, महिलांचे शौचालय सगळे फुटलेले आहेत ते रिपेरी करणे, महिलांसाठी मुलांच्या शिक्षणासाठी इथं उपयुक्त जागा नाही आहे. मुलांच्या स्पर्धा परीक्षा ह्यांच्यासाठी काय पोषण इथं तत्व नाही आहेत. ह्या सर्वांच्या अनुषंगाने मी भारतीय जनता पक्षातून मला इथं ह्या भागातील रस्ते खराब आहेत, ह्या भागातील गटरी पूर्ण भरून तुंतून भरलेले आहेत, इथं औषध फवारणी होत नाही, इथं बगीचा नाही आहे, म्हातारी वृद्ध व्यक्तीसनी इथं कशाच्या सोयी नाहीत, फिरण्यासाठी मैदानं नाहीत, मुलांना काही खेळण्यासाठी फिरण्यासाठी इथं काही योजना नाही आहेत, ह्या राबवायच्या आहेत.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क 9209761353. पत्ता कोल्हापूर पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.